मित्रांनो, प्राण्यांचे विविध व्हिडिओ आपण viral झालेले पाहिले आहेत. माणसाप्रमाणेच प्राणी देखील आपली भूक भागवण्यासाठी काही ना काहीतरी करत असतातच. अनेकदा जंगलातील वाघ, सिंह, बिबट्यासारखे प्राणी देखील भूक भागवण्यासाठी एखाद्या प्राण्याची शिकार करताना दिसतात. पण आजच्या काळात जंगलाची संख्या भरपूर प्रमाणात कमी झाल्यामुळे जंगलातील प्राणी मानवी वस्तीत शिरकाव करताना दिसत आहेत. खरं तर प्राणी असो किंवा माणूस, दोघांचे आयुष्य जगण्याची पद्धत जरी वेगळी असली तरीही या दोन्ही सजीवांमध्ये पोट भरणे ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी ते आपापल्या परीने प्रयत्न करत असतात. आजवर तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये हिंस्र प्राणी इतर प्राण्यांची शिकार करताना दिसतात. हल्ली सोशल मीडियामुळे अनेक गावांमध्ये बिबट्याचे दर्शन झाल्याचे व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अशीच एक घटना रत्नागिरी जिल्ह्यातील मालगुंड गावात घडल्याचे पाहायला मिळत आहे. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की भर दिवसा मालगुंड गावातून बिबट्या फिरत असून गावकऱ्यांना त्याने अचानक दर्शन दिलेले आहे. गावकरी बिबट्याला पाहून गाडी थांबवतात आणि त्याचा व्हिडिओ करायला सुरुवात करतात. यावेळी बिबट्या देखील एका जागेवर थांबून व्हिडिओ करणाऱ्या व्यक्तीकडे एकटक पाहतो. बिबट्याचा हा ॲटिट्यूड पाहून नेटकरी अवाक झाले आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप viral होत आहे. इंस्टाग्रामवरून शेअर करण्यात आलेल्या या व्हिडिओला आत्तापर्यंत एका लाखाहून अधिक व्ह्यूज आणि लाखो लाईक्स मिळाले आहेत. तसेच अनेक नेटकरी त्यावर अनेक कमेंट्स करताना दिसत आहेत. एकाने लिहिले, खूपच डेंजर आहे हा, तर दुसऱ्याने लिहिले, बघतोय बघ कसा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि S S marathi news या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.